काल मुख्यमंत्र्यांचा या परिसरात परिसरात कार्यक्रम असताना त्या मशिदीवरून त्या अजान भोंगा वाजू लागला आणि त्यामुळे ताबडतोब मला आज इथे यावं लागलं. पोलिसांना घेऊन जाऊन त्या मशिदी दाखवल्या आहेत. पुढच्या तीन दिवसात या भागातल्या सगळ्या मशिदीवरून भोंगे खाली येणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्यांना सूचना दिल्या आहेत. मी शंभर पोलीस स्टेशनच्या भेटी घेत आहेत. ही तिसावा पोलीस स्टेशन आहे. एक महिन्यात mumbai भोंगा मुक्त असेल आणि दोन महिन्यात Maharashtra भोंगा मुक्त झालं असेल.
आणि मग पुढची कारवाई काय असेल तुमची?
आता पोलिसांनी त्या सगळ्या मशिदीला नोटिसीस पाठवल्या आहेत. आमच्या भेटीनंतर काय मशिदीच्या ट्रस्टींनी फोन केला आहे की आम्ही आज रात्रपर्यंत भोंगा काढणार. जर या मशिदीचा लोकांनी काढला नाही तर त्यांच्यावर फौजदारी प्रक्रिया सुरू होणार आणि पोलिसांना नाईलाजाने त्या मशिदीचे भोंगे जप्त करावे लागतील.